नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मंडळी, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आलेली असून कोणत्या महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मागील सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवरती झालेली होती. या अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. मात्र राज्यात 4 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे सरकार परत राज्यात सत्तेवर आले तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ अशी घोषणा झालेली होती. मात्र अजूनपर्यंत 2100 रुपयांबाबत कोणताच निर्णय सरकारकडून घेतला गेलेला नाही. एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत महिलांना 2100 रुपयांचा लाभ मिळू शकतो असं म्हटलं जात होतं. मात्र सरकारने याबाबत अजून कोणताच निर्णय घेतलेला नाही. एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा 1500चाच मिळणार असल्याचे म्हटले जात आहे. तसेच एप्रिलचा हप्ता 6 ते 10 एप्रिल 2025 दरम्यान खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी अधिक कठोरपणे केली जात आहे. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी लाभार्थी महिलेच्या कुटुंबातील उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक नसावे, तसेच कुटुंबात चारचाकी वाहन नसावे असे निकष लावण्यात आलेले आहेत. खरे तर हे निकष आधीपासूनच आहेत, मात्र आता या निकषांची काटेकोरपणे पडताळणी होणार आहे. त्यामुळे आता या योजनेतून अनेक महिलांना वगळले जाईल असे म्हटले जात आहे. जिल्हा परिषद आणि RTO विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यभरातील 92,860 महिलांची अपात्रतेच्या कारणावरून तपासणी सुरू आहे. या निकषांमुळे अनेक महिलांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. योजनेअंतर्गत या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे किंवा उत्पन्नाची मर्यादा ओलांडली आहे अशांना अपात्र ठरवले जात आहे. त्यासाठी गावनिहाय लाभार्थ्यांची यादी तयार करून अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी पडताळणी सुरू आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्यांच्याकडे चारचाकी आहे आणि 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा भगिनींना या लाडकी बहीण योजनेतून वगळले जाणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळले जाणार याची माहिती होईल. धन्यवाद.